नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न विचारणार आहोत, महाराष्ट्रामध्ये निवडणुका कधी होणार? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न झाला? महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, महायुतीचं सरकार सुद्धा स्थापन झालं, त्याआधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मग आता या निवडणुका कोणत्या आहेत? हाच कळीचा मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झालेल्या नाहीत. महापालिका, नगरपालिका, त्याच्याबरोबरच जिल्हा परिषदा, अगदी ग्रामपंचायतीपर्यंत सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत. एवढी 3 वर्ष निवडणुका रखडलेल्या असताना स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार जो आहे तो कोण बघताय हा प्रश्न आपल्याला पडतो. हा सगळा कारभार प्रशासकांच्या हाती आहे. आपण बघूया नेमक्या किती निवडणुका रखडलेल्या आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक आहे ती अतिशय प्रतिष्ठेची आहे. मुंबईवर वर्चस्व कुणाचं यामध्ये भाजप आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यामध्ये नेहमीच आपल्याला चढाओढ बघायला मिळालेली आहे. आणि आता जर मुंबई महापालिकेमध्ये निवडणूक झाली तर मुंबई महापालिकेचा ताबा कुणाकडे येतो याबद्दल मोठी उत्सुकता आहे. त्यामध्ये आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा मोठी भर पडलेली आहे. मुंबईच्या सह 29 महापालिका, 26 जिल्हा परिषदा, 257 नगरपालिका आणि त्याबरोबरच 289 नगर परिषदा यामध्ये निवडणुका होणं बाकी आहे. ही सगळी सभागृह जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची ती लोकप्रतिनिधींची वाट पाहत आहेत. त्याबरोबरच स्थानिक पातळीवर पंचायत समिती, ग्रामपंचायती याही निवडणुका झालेल्या नाहीत आणि त्यामुळे लोकशाही देशामध्ये, लोकशाही राज्यामध्ये जनतेच्या प्रश्नांना प्रतिनिधित्व देणारे लोक कुठे आहेत हा प्रश्न विचारला जातोय. महापालिका आणि त्याबरोबरच एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का रखडल्या आहेत याला 2 मुख्य कारणं आहेत. एक कारण जे आहे ते आहे ओबीसी आरक्षणाचं. महापालिकांच्या निवडणुकांमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना नेमकं किती आरक्षण असावं यावरून बराच वाद सुरू आहे आणि त्याबरोबरच प्रभाग रचनेचा मुद्दा सुद्धा चांगलाच वादामध्ये आहे. एका प्रभागामध्ये किती वॉर्ड असावेत याच्यामध्ये मतमतांतर आहेत. एका पक्षाचं एक मत असेल तर दुसऱ्या पक्षाचं दुसरं मत आहे. त्याबरोबरच या प्रभाग रचनेला मान्यता नेमकी कुणी द्यायची हाही वाद आहे. निवडणूक आयोग, राज्याचा निवडणूक आयोग जर हे ठरवणार असेल तर त्याला सुद्धा आक्षेप घेणाऱ्या याचिका दाखल झालेल्या आहेत. ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना याबरोबरच आणखीही काही याचिका कोर्टामध्ये प्रलंबित आहेत ज्याचा निकाल अजून लागलेला नाही. आणि आता यावर कडी म्हणजे महापालिकांच्या सह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या अशा नव्यानं याचिका कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर सुनावणी झाल्याशिवाय, हा निकाल आल्याशिवाय निवडणुकांचं गाडं जे आहे ते पुढे जाणारच नाहीये. सगळ्यात आधी मुद्दा आपण बघूया तो ओबीसी आरक्षणाचा.
2021 मध्ये कोर्टानं महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधलं ते रद्द करून टाकलं. नेमकी ओबीसी आरक्षणाची मर्यादा किती असावी यावरून वादविवाद सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये ओबीसींना 27% आरक्षण आहे आणि त्याबरोबरच 50% वर आरक्षणाची मर्यादा सुद्धा ओलांडता येत नाहीये. त्यामुळे कोर्ट आता याच्यावर काय निकाल देतं हे आपल्याला पाहावं लागेल. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यावेळच्या महाविकास आघाडी सरकारनं या सगळ्या निकालाच्या विरोधात फेरविचार याचिका दाखल केलेली होती. ती फेरविचार याचिका फेटाळण्यात आली आणि मग निवडणुका पुन्हा लांबणीवर पडल्या. याबरोबरच राज्य सरकारनं काही महापालिकांच्या प्रभाग रचना सुद्धा बदलल्या. आपण जसं म्हटलं तसं एका प्रभागामध्ये किती वॉर्ड असावेत याचे निर्णय वेगवेगळ्या महापालिकांसाठी वेगवेगळे असावेत का यावरही चर्चा सुरू आहे. लोकसंख्या वाढीचा निकष बघता ही प्रभाग रचना आपल्याला बदलावी लागेल असा सुद्धा एक प्रवाद आहे आणि त्यामुळेच या प्रभाग रचनेचा निर्णय झाल्याशिवाय सुद्धा महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे जाऊ शकत नाहीत. लोकशाहीमध्ये लोकांच्या प्रतिनिधित्वाला सगळ्यात जास्त महत्त्व असतं आणि भारतीय लोकशाहीचा कणा म्हणजे या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. पण सध्या लोकांचे प्रतिनिधीच या सभागृहांमध्ये नाहीयेत आणि त्यामुळे शहरातली कोणतीही कामं जर तुंबलेली असतील किंवा देखभालीची कामं असतील तर नेमकं जायचं कुणाकडे असा प्रश्न नागरिकांच्या प्रतिनिधींना सुद्धा पडलेला आहे. आणि नगरसेवक पदाची जबाबदारी घेतलेले कितीतरी जण आहेत, ते असं म्हणतायत आम्ही सध्या नगरसेवक नाही, कोणतंच पद आमच्याकडे नाही, तरी सुद्धा लोक आमच्याकडे त्यांच्या समस्या घेऊन येतात, मग त्या समस्या सोडवण्याची नैतिक जबाबदारी पुन्हा आमच्यावरच येऊन पडते. दुसरा एक मतप्रवाह असा आहे की सरकारचे जे प्रशासक आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार बघतायत आणि त्यामुळे कंत्राट दिली जाताना होणारं कमिशन, भ्रष्टाचार या सगळ्याला कुठेतरी आळा बसलेला आहे. नगरसेवक असतील किंवा स्थायी समितीचे सदस्य असतील हे याचा गैरफायदा घेताना दिसत नाहीयेत. त्यामुळे प्रशासकांच्याच माध्यमातून जो शहरांचा कारभार चालतोय, स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार चालतोय, तो एक प्रकारे ठीकच आहे. पण लोकशाही तत्वानुसार बोलायचं झालं, लोकांच्या प्रतिनिधित्वाला महत्त्व द्यायचं झालं तर पुन्हा एकदा नगरसेवक असतील, मग महापौराची निवड असेल, त्याबरोबरच पंचायत समिती, जिल्हा परिषदा यामध्ये लोकांमधून येणारे सदस्य जे असतील की ज्यांची कमिटमेंट नागरिकांशी असेल असे सदस्य त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असणं हे बंधनकारक आहे आणि त्यामुळेच कधी ना कधीतरी या निवडणुका घ्याव्याच लागणार आहेत. भारताच्या लोकशाहीची रचना जर आपण पाहिली तर अगदी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, मग त्यानंतर विधानसभा, लोकसभा अशी मोठी उतरंड असते आणि कितीतरी राजकीय क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व गाजवणारे नेते जे आहेत ते अक्षरशः गाव पातळीवरून पुढे आलेले आहेत. म्हणजे अगदी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचं उदाहरण दिलं जातं. बाभळगावचे ते सरपंच होते, ते मुख्यमंत्री झाले. त्याबरोबरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा नागपूरमध्ये आधी नगरसेवक होते, महापौर होते आणि तिथूनच त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केलेली होती. अशा प्रकारे या सगळ्या उतरंडीमध्ये एक राजकीय नेतृत्व सुद्धा पुढे येत असतं आणि पक्ष संघटनांचा जर आपण विचार केला तर पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपलं राजकीय करिअर पुढे नेण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था याच मोठा मंच असतात. पण आता निवडणुकाच न झाल्यामुळे कार्यकर्ते, त्याच्याबरोबरच छोट्या छोट्या स्थानिक पातळीवरचे सगळे पुढारी, नेते यांची राजकीय कारकीर्द सुद्धा कुठेतरी खोळंबल्यासारखी झाली आहे, असा प्रश्न विचारला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल कोर्टामध्ये ज्या याचिका झालेल्या आहेत त्याची सुनावणी आता 25 फेब्रुवारीला आहे आणि त्याचा निकाल काय येतोय हे पाहिल्यानंतरच मग महापालिका निवडणुका कधी होणार, खास करून मुंबईची निवडणूक कधी होणार याचा निकाल लागू शकेल. विधानसभा आणि लोकसभा निवडणुका जर आपण पाहिल्या तर त्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी हे एकत्र लढलेले होते. पण आत्ताचं सगळं राजकीय चित्र पाहिलं तर महापालिका निवडणुकांना महायुतीतले घटक पक्ष वेगवेगळे सामोरे जाणार का एकत्र लढणार हाही प्रश्न आहे. आणि त्याबरोबरच महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधले किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले अनेक नेते, कार्यकर्ते हे भाजपमध्ये, एकनाथ शिंदेकडे, अजितदादांच्या गटामध्ये जात आहेत आणि त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या निमित्ताने पुन्हा एकदा ही सगळी राजकीय स्थित्यंतर सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. 25 फेब्रुवारीला सुनावणी होईल, त्यानंतर निवडणुका कधी होणार हे जाहीर होईल. पण तरी सुद्धा काही जणांच्या मते एप्रिलमध्ये या निवडणुका होऊ शकतात. पण एकूण उन्हाळ्याच्या झळा बघता किंवा परीक्षांचा सगळा हंगाम बघता पावसाळ्यानंतर म्हणजे ऑक्टोबरमध्ये सुद्धा या निवडणुका पुढे लांबणीवर जाऊ शकतात अशी चर्चा आहे. पण महापालिकेच्या बरोबरच या निवडणुका कधी होणार यासाठी लोकप्रतिनिधी डोळे लावून बसलेले आहेत. इतके वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच होत नाहीत याचा आपल्या सगळ्या जीवनावर काय परिणाम होतोय याचा अंदाज बहुतेक आपल्याला आलेला नाही आणि म्हणूनच नागरिकांकडून किंवा राज्यातल्या जनतेकडून सुद्धा त्याचा म्हणावा तसा पाठपुरावा केला जात नाहीये. लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं सरकार असं आपण म्हणतो, पण जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झाल्या नाहीत, एवढ्या पुढे पुढे जात राहिल्या तर लोकांचं सरकार, लोकशाही या शब्दांना तरी काय अर्थ उरतो हा प्रश्न आहे.
तुम्हाला या निवडणुकांच्या बद्दल काय वाटतं? नागरी समस्या तुमच्या नेमक्या कोणत्या आहेत? कशाला प्राधान्य दिलं पाहिजे? हे कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा.